लेकिन क्यूमुलेटिव एक साथ उसमें मैंने डिस्कस किया है, जूनियर है उसको, ये इम्पोर्टेंट है. और दूसरा
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे आपण vasai येथील आनंदनगरमध्ये आहोत आणि याचं कारण असं आहे की जे रेल्वे मंत्रालय आहे तेथून एक गॅजेट देण्यात आलेलं आहे, एक माहिती आलेली आहे की रेल्वे जी आहे या रेल्वे स्टेशन किंवा आजूबाजूच्या बिल्डिंग असतील किंवा जागा असतील या जागेला अधिग्रहण करण्यासाठी जी आहे ही माहिती समोर आलेली आहे. तर या माहितीकरिता जे आहे आज आनंदनगरमध्ये एक मीटिंग घेण्यात आली होती. जे सोसायटी आहेत किंवा त्यांच्या जागा आहेत या पद्धतीचे येथील नागरिक सोसायटीचे जे चेअरमॅन सेक्रेटरी असतील किंवा येथील नागरिक असतील यासाठी येथे जे आहे भरत गुप्ता जे आहेत माजी सभापती आपल्या बरोबर आहे, त्यांनी इथे त्यांना काय कन्व्हिन्स केलेलं आहे किंवा कशा पद्धतीने इथे मीटिंग घेण्यात आलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय म्हणाल?
प्रश्न काय तुमचा?
माझा प्रश्न आहे सर की आज जी मीटिंग तुम्ही इथे घेण्यात आलेली आहे कशा संदर्भात हा मीटिंग होती? चांगल्याच प्रकारे इथे जास्त संख्येने लोक जे आहे ते जमा होतात.
पहिली गोष्ट, आजची जी मीटिंग झाली, आम्ही ही जी मीटिंग घेतलेली आहे या मीटिंगचा उद्देश एकच आहे, तर जे लोक बाधित होणार आहेत ते लोक, पहिली गोष्ट गॅझेट प्रसिद्ध झालेलं आहे, त्यामुळे शासन या जागा त्यांच्या नियमाप्रमाणे अधिग्रहित करणार. परंतु शासन जागा अधिग्रहित करत असताना जी लोक इथे राहतात त्यांचा योग्य तो मोबदला त्याच लोकांना मिळावा, कुठल्याही बिल्डरला किंवा जे काही बऱ्याच इमारती या 25-30 वर्षापासून इथे बनलेल्या आहेत, पण त्यांचे सातबारे त्यांच्या नावावर झालेले नाही. मग सर्वसाधारणपणे असं केलं जातं की सातबारा ज्याच्या नावावर आहे त्याला मालक समजून त्याला पैसे दिले जातात, जे काही कंपन्सेशन आहे ते दिलं जातं. ते कंपन्सेशन योग्य त्या व्यक्तीला, त्या फ्लॅट ओनरला मिळावं. बिल्डरनी 25 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी इमारत बनवून तो निघून गेलेला आहे, पण सातबाऱ्यावर तो असल्या कारणाने त्याला नोटिसा जातील आणि ते परस्पर कदाचित कदाचित पैसे घेऊन ही लोक बेघर होऊ शकतात. म्हणून या लोकांचा हक्क, या लोकांचा जो अधिकार आहे तो त्यांना मिळावा, केवळ या उद्देशाने इथे मिटिंग होती.
या सर्व प्रकरणामध्ये किंवा या हे जे चाललेलं आहे याच्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने आपलं योगदान या इथे देणार आहात या लोकांना?
आम्ही लोकांकडनं ती माहिती घेतलेली आहे आणि लोकांना सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे आणि लोकांना जे पाहिजे असेल ते तशी आम्ही मदत करणार.
काय माहिती तुम्हाला लोकांकडून मिळालेली आहे?
आता लोकांनी सांगितलं, पुन्हा 3 दिवसांनी मी मिटिंग बोलवली आणि सगळे लोक बाबा त्यांचे जे काय म्हणणं आहे ते ते लोक ठरवतील आणि ते वकिलाच्या मार्फत कळवतील संबंधित खात्याला आणि संबंधित विभागाला.
सर, असं आहे की एक बहुजन विकास आघाडीचे तुम्ही एक कार्यकर्ता आहात, येथील एक नेते आहात, ते आहे, परंतु लोकांच्या काही इथे भावना किंवा इथल्या काही असे प्रश्न आहेत की तुम्हीच का याच्यामध्ये पुढाकार घेत आहात किंवा असं काही तुमच्या मनात चाललेलं आहे?
लोकांची सेवा करण्याकरता आता काय विशेष बिल्ला पाहिजे का? मी का करतो हे विचारणं जरा बिल्ला पाहिजे का? उत्तर द्या मला.
ज्यांच्या मनात हे प्रश्न असतील तुम्हाला
त्यांनी विचारलं का मला? तुम्ही विचारताय. त्यांनी विचारलं का मला? मग तुम्ही का विचारताय?
माझं मध्यस्थी मी मला मी माझ्या याच्यात ऐकले नाही.
तुम्ही मध्यस्थी कमी करू. तुम्ही अर्धा मिनिट मीटिंग मध्ये आला आणि काय ऐकलं तुम्ही? उगीच जर मला वाटेल तर बोलू नका प्लीज. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही मर्यादेमध्ये बोला, मी मर्यादेमध्ये बोलतो.
सर, तुम्ही जर पुढाकार घेतलेला आहे तर हा,
तर मीच का घेतला? एका बिल्ला काय असं थोडंच आहे तर कोणी घेऊ नये, कोणी नाही घेतला म्हणून मी घेऊ नये, कोणी सांगितलं?
नाही, पण असं असतं की असं असतं ना की तुम्हीच असं आहे की घेतलेलं आहे आणि सर्व गोष्टीला असं नाही की हे सकारात्मकच गोष्ट आहे. माझ्या मताने असं नाही की तुम्ही नकारात्मक किंवा या गोष्टी तुम्ही जात.
अहो तुम्ही प्रश्न काय विचारला? तुम्हीच का घेतला?
हा,
का का म्हणजे काय, मी घेऊ नये असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, आमचं म्हणणं नाही, माझा प्रश्न आहे.
मग का बोलताय? जे नाही आहे ते का बोलताय? बोला पुढे.
सर, आज जे आहे कसा प्रतिसाद राहिलेला आजच्या मिटिंगला तुमचा?
तुम्ही बघितलं ना, मी काय सांगू? तुम्ही बघितलं ना प्रतिसाद, मी काय बोलायचं?
तुम्ही काय जाणून घेतलेलं आहे त्यांच्याकडून? काय जाणून घेतलेलं आहे?
जाणून काय घेतलं? त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
काय भावना होत्या?
तुम्ही बघितल्यात नाही?
नाही, तुम्ही बोला ना सर, माझ्याहून जास्त तुम्ही भावना जाणून.
तुम्ही बघितलं. अहो तुम्ही आता एक्सपर्ट आहात ना, तुम्ही बोललात ना मी अमुक अमुक, तुम्ही तुमचे कॉमेंट्स द्या.
नाही नाही सर,
हो,
नाही नाही सर, असं नाहीये. काय की तुम्ही मिटिंग घेतलेली आहे
त्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या, त्यांच्या भावनेप्रमाणे आम्ही चालणार आहोत. ओके,
काय तुम्ही त्यांच्याकडून काय भावना जाणून घेतल्या तेच आम्हाला जाणून.
ते तुम्ही बघितलेलं आहे, मी काय बोलणार? तुम्ही बघितलंय ना, विषय संपला. चला.
तर तुम्ही बघितलं आपले जे आहेत बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते जे होते आणि पाणी सभापती, अग्निशमन सभापती, माजी सभापती हे आहेत भरत गुप्ताजी, त्यांचा आपण जे मनोगत ऐकून घेतलेलं आहे. पण जे काही लोकांच्या काही भावना होत्या किंवा काही लोकांचे प्रश्न होते, आपण त्यांच्याकडे पोहोचवण्याचा किंवा काय असतील ते लोकांनी त्यांना सांगितलं नसेल त्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला उत्तर दिलेलं आहे तुम्ही पाहिलेलं आहे. तर अशाच महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.